36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड एज्युकेशन सोसायटी बोदवडद्वारा संचलित रोझ पेटल्स इंग्लिश मीडियम स्कूल बोदवडमध्ये मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री अरविंद वाघ सर होते. सर्वप्रथम सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलंय. तसेच विठ्ठल आणि रुक्मिणी देवीच्या मूर्तींचं पूजन करून अभिवादन करण्यात आलंय. इयत्ता पाचवीमधील आर्यन डवले याने विठ्ठल भगवान आणि इयत्ता दुसरीमधील स्वरा वाणी या विद्यार्थिनीने माता रुक्मिणी यांच्या वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत जनाबाई आदी संतांच्या वेशभूषा साकारल्या. इतर सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा करून कार्यक्रमात आणखीच भर पाडली आहे. विद्यार्थिनींनी फुगडी खेळून दिंडीचा आनंद लुटलाय. दिंडी विद्यालयातून महात्मा फुले चौक मार्गे परत शाळेत येऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सर्व पालकांचे सहकार्य लाभले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघ सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व मुलांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी आदींचे सहकार्य लाभले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.